राज्यभरामध्ये राज्य सरकारकडून लाडक्या बहिणीची योजना आणल्यानंतर अनेक ज्या बहिणी आहेत आपल्याला लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या 1500 रुपयांचा फायदा घेत असल्याचं पाहायला मिळते. त्याच धर्तीवर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून देखील लाडक्या बहिणीला आजच्या रक्षाबंधनाच्या पवित्र दिनी या ठिकाणी छानपैकी असा उपक्रम राबवून बहिणींना साड्या या ठिकाणी भेट या ठिकाणी हा उपक्रम शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत गोपाल बच्छिरे, त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. उद्धव भाऊ माझा पाठीराखा या उपक्रमाच्या माध्यमातून अनेक बहिणींनी मुंबईला जाऊन उद्धव ठाकरेंना राखी बांधण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र हजारो बहिणींना सोबत घेऊन जाणं शक्य नसल्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीनं उद्धव ठाकरे यांचा कटआउट तयार करण्यात आला आणि या कटआउटला या बहिणी ज्या आहेत अशा पद्धतीने राख्या बांधून हा जो उपक्रम आहे हा या ठिकाणी साजरा केला जातोय. ज्यांच्या माध्यमातून हा उपक्रम होतोय त्यांना आपण या ठिकाणी काही प्रश्न विचारणार आहोत, त्यांना विचारूयात. गोपाल भाऊ, काय नेमकं कारण आहे अशा पद्धतीने आपण कटआउट निर्माण केला आणि बहिणी जी आहे उद्धव साहेबांच्या पुतळ्याला आता राखी बांधताना पाहायला मिळतंय?
काय साहेब, आमच्या मतदारसंघातल्याच नव्हे, मेहकर विधानसभा मतदारसंघातल्याच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रातून महिलांना जेव्हा उद्धव साहेबांचं सरकार होतं तर त्या सेक्युअर फील करत होत्या, सुरक्षित फील करत होत्या. हजारो महिलांनी मला भेटल्या, गोपालदादा म्हणे आम्हाला उद्धव साहेबांना राखी बांधायची. ताई म्हटलं आपण हजारोच्या लाखोच्या संख्येने मुंबईला जाणं, तिथलं सगळं ते परवडण्याचा विषय बाजूला, परंतु इतक्या लोकांनी तिथे झाल्यापेक्षा मग एक युक्ती सुचली की ताई तुमचा भाऊ तुमचा पाठीराख्याच आहे, उद्धव साहेब तुमचा पाठीराख्याच आहे, ज्याच्या कार्यकाळामध्ये तुम्ही सिक्युअर फील करत होत्या, तर उद्धव साहेबांना मी तुमच्या समोर उभं करण्याचा प्रयत्न करतो. आणि तोच प्रयत्न केला की उद्धव साहेबांची प्रतिकृती इथं तयार केली आणि या सर्व बहिणींकडून एक ग्रीटिंग, हे ग्रीटिंग तयार करून घेतलं की प्रिय उद्धव भाऊ बाळासाहेब ठाकरे, आम्ही गोपाल भाऊ बच्छिरे यांच्या स्तुत्य उपक्रमाच्या माध्यमाने आपल्या प्रतिकृती शुद्ध भावनाने व निर्मळ अंतकरणाने राखी बांधू शकलो आणि म्हणून आपणास हा संदेश पाठवित आहोत. माझ्या दोन्ही भावास दीर्घ आयुष्य लागो, आपल्या हातून समाजसेवा देशसेवा घडो, आपल्या शासन काळात आम्ही सर्व बहिणी सुरक्षित अनुभवत होतो, म्हणून आपलेच राज्य पुन्हा येवो याकरिता आई तुळजा भवानी चरणी साकडं घालते आणि ह्या मेसेज पाठवते, संदेश पाठवते.
अत्यंत चांगला उपक्रम जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचे पदाधिकारी जे सकाळपासून या संपूर्ण तयारीत लागले होते, तेव्हा मात्र महिला देखील या संपूर्ण उपक्रमासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी करत असल्याचं चित्र आपण पाहू शकतो. या बाजूला बघू शकतो आपण, या महिला ज्या आहेत मोठ्या संख्येने रांगेमध्ये या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि आपल्या लाडक्या भावाला कटआउटला या ठिकाणी राखी बांधून राखी पौर्णिमेचा हा पवित्र सण जो आहे साजरा करत असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे एकंदरीतच राखी पौर्णिमेच्या उत्सवामध्ये लाडक्या बहीण योजनेसोबतच आता लाडका भाऊ पाठीराखा माझा असे उपक्रम जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातो आणि त्याला महिलांकडून देखील भरपूर प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.